योगेवाडीचे लोकनियुक्त सरपंच राजाराम गुरव यांचे सुपुत्र घि.शिवम यांचा व्रतबंध मौजीबंधन धार्मिक उपनयन संस्कार सोहळा करोली एम फाटा येथील वरद संस्कार भवन येथे उत्साहात पार पडला. राजाराम गुरव यांनी या सोहळ्याला हजारो उपस्थितांची भोजनाची व्यवस्था केली होती. या विधीसाठी बामणीहून उपाधी यांना निमंत्रित केले होते. गुरव परिवारातर्फे सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या सोहळ्यास तासगाव तालुका श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष व दैनिक पुढारी प्रतिनिधी विठ्ठल चव्हाण, पत्रकार विष्णू जमधाडे, अशोक जमधाडे, पत्रकार विलास जमधाडे, नाभिक समाजाचे तालुका अध्यक्ष राजू काळे, संदीप सावकार, संजय जमदाडे, ऑनररी कॅप्टन विजय पाटील, करोली एम येथील आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी, जिल्हा परिषद माजी सदस्य दिलीप पवार, पंचायत समिती माजी सभापती संजय जमधाडे, गव्हाणचे सरपंच हनुमंत पाटील, खरसुंडीचे माजी सरपंच अंजनी गुरव, मणेराजुरी येथील माजी सरपंच रावसाहेब पाटील, महादेव साळुंके, राजेंद्र माने, पोपट गुरव, बाळासाहेब गुरव सर, गुरव समाज जिल्हा अध्यक्ष राहुल गुरव, गुरव समाज सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुनील गुरव, खजिनदार अशोक गुरव, देविदास गुरव, राधाकृष्ण फर्निचरचे मालक पांडुरंग गुरव व आजी माजी उपसरपंच परिसरातील ग्रामस्थांनी सोहळा अनुभवण्यासाठी हजेरी लावली. सूत्रसंचलन राजाराम शिंदे सर यांनी केले.
तू करणे, कर्तनू कमवणे, विद्याजना जोडणे, माता पितृपती विनम्र असणे, आज्ञा सदा पाळणे, सेवा भाव सदैव ध्याणे, कुर्यातो भटाव मंगलम. गेले शैशव बाल्यकालही आता संपूर्ण, आता छात्र दशा.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु कुर्या भटो शुभमंगल सावधान. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबिके गौरी नारायणे नमस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै.
या या या.
ए शिस्ती दे जरा.
एकदम स्लो या, स्लो. Side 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 जरा साईड. व्हाईट ड्रेस, व्हाईट ड्रेस कोण आहे? मोबाईल.
जरा एक मिनिट. तर इकडे बघा समोर. हा, समोर बघा. हा, इकडे या, उभं राहा इकडे. हा, ठीक आहे, इकडे बघा सगळे. हा, ओवाळा. हो, ठीक.